नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर हरतालिकाच्या निमित्ताने आपण बघूया आपल्याला काय संदेश मिळत आहे. तर पहिला संदेश आहे हा कंट्रोल. तर मंडळी, तुमच्या आसपास काय सुरू आहे ते जरा नीट बघायचा प्रयत्न करा, नीट ऑब्झर्व करायचा प्रयत्न करा. थोडं मी हे म्हणेन ना, जरा सतर्क व्हा, थोडे जागृत व्हा हे सांगेन. दुसरी गोष्ट, नीट न बघितल्याशिवाय, कुठलीही गोष्ट नीट न पडताळून घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नका, कुठलाही निर्णय बनवू नका, उगाचच्या उगाच त्रागा करू नका, उगाचच्या उगाच म्हणजे वाईटही वाटून घेऊ नका, म्हणजे दुखी होऊ नका वगैरे हे सांगेन. नियंत्रण ठेवा स्वतःवरती, ताबा ठेवा हे सांगेन. आणि हे जे मला इथे डोळे दिसत आहेत ना दोन, खूप जास्त मला असं दिसतंय ना की तुम्हाला सध्याच्या परिस्थितीत, जी तुमची परिस्थिती आहे, तुमच्या तुम्हाला सध्याच्या परिस्थितीनं खूप जास्त डोळस राहून बघायची गरज आहे. आणि जरा ताबा ठेवा, जरा ताबा ठेवा. जेव्हा एक ती म्हणतात ना, सगळ्यांची एक योग्य वेळ येते, जेव्हा ती एक वेळ येईल ना, तुमची पण एक योग्य वेळ येईल की आता तुम्हालाही कळतंय, हां आता मी काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे, आता मी काहीतरी पुढाकार केला पाहिजे, आता मी काहीतरी केलं पाहिजे, तेव्हाच काही ते करा. आत्तापासूनच काही ना काहीतरी हे सांगेन, हिंट देऊन इतरांना सावध वगैरे करायचा प्रयत्न करू नका किंवा त्यांना हे सांगेन उगाच हे दाखवून द्यायचा प्रयत्न करू नका की तुम्ही काहीतरी करायच्या मार्गात आहात, काहीतरी करायच्या तयारीत आहात. नको, आता फक्त तुम्हाला डोळ्यात राहून बघायची गरज आहे. दुसरा कार्ड आहे मास्टर. खूप चांगला असा कार्ड आहे हे. इथे मला इथे हृदय दिसत आहे आणि हिरवा रंग, तर हृदयचक्रही असू शकतं. तर हा कार्ड पाहता हे सांगेन मंडळी की तुम्हाला काही जणां मला हे इथे ना दोन वेगळे संदेश जाणवत आहेत. एक की काही जणांना अगदी दुसऱ्यांचं म्हणतात ना मन कसं जिंकून घ्यायचं याच्यात मास्टर आहेत, याच्यात अव्वल आहेत एकदम. म्हणजे कसं स्वतःच्या ह्याच्यात ठेवायचं, म्हणजे मुठीत नाही म्हणता येणार, पण इमोशनली भावनिक दृष्टिकोनातून कसं आपण स्वतःच्या म्हणजे मन जिंकू शकतं हे काही जण बरोबर त्याच्यात हुशार आहेत. आणि काही जणांना ते मास्टर करायची गरज आहे, त्याच्यावरती काम करायची गरज आहे. त्यासाठी मला असाही एक संदेश येतोय की तुम्ही तुमच्या ह्या अनहता चक्रा चक्रावरती काम करायची गरज आहे. यम हा शब्द आहे छातीच्या मधोमध हिरवा रंग, तुम्ही त्याचा विचार करू शकता की इथे हिरवा रंग आहे आणि यम या शब्दाचा उच्चार करू शकता हे सांगेन. आणि नक्की याच्यावरती लक्ष द्या की ज्यांना काम करायची गरज आहे, तुम्हाला लक्षात येतही असेल ते, आणि जे ऑलरेडी अव्वल आहेत तुम्हालाही ते समजत असेल की मी जरा इमोशनली काही बोललो बोलले किंवा थोडं म्हणजे लोकांचा जो एक वीक पॉईंट असतो त्याला हे केलं का लोक लगेच माझ्यावर विश्वास ठेवतात वगैरे, तर हे मला इथे दिसून येत आहे. धन्यवाद.